मित्रांनो, झी मराठीवर नुकताच कमळी ही मालिका सुरू झालेली आहे. या मालिकेला पहिल्या एपिसोड पासूनच प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय, परंतु नुकताच या मालिकेबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, झी मराठीवरील कमळी ही मालिका सुद्धा आता इतर मालिकेंसारखी बनत चाललेली आहे. या मालिकेमध्ये सुद्धा सतत आता कारस्थान सुरू झालेलं आहे. नुकताच मालिकेचा एक प्रोमो समोर आलेला आहे. यामध्ये आता कमळी सोबत कारस्थान व्हायला सुरुवात झालेली आहे व आता हेच प्रेक्षकांना बिलकुल पटलेलं नाहीये. या मालिकेचा सुद्धा सत्यानाश लावलेला आहे. चांगली मालिका सुरू झालेली, पण आता पुन्हा या मालिकेत असले कारस्थान दाखवून ही मालिका सुद्धा बोर होत चाललेली आहे. मालिकेत सतत कारस्थान असल्यामुळे झी मराठीच्या या मालिका चालत नाहीयेत. आता कमळी ही मालिका सुद्धा मागेच राहणार. नवीन काहीतरी पाहायला मिळतंय म्हणून आम्ही ही मालिका पाहायचो, पण यामध्ये सुद्धा इतर मालिकेंसारखं सुरू झालेलं आहे असं म्हणत सध्या कमळी या मालिकेवर प्रेक्षक हे मोठ्या प्रमाणात भडकलेले आहेत. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्सच्या द्वारे नक्कीच कळवा.